कोणतंही फ्रूट घातलेलं नसताना आहे ना ही लस्सी केली आहे मी, मँगो लस्सी. आणि आता तुम्ही म्हणाल ही मँगो लस्सी कशी, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर ही मँगो लस्सी कशी आहे ते कळेल तुम्हाला. नमस्कार, mejwani Jevnachi यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणार आहे आपण एक मँगो लस्सी आणि अगदी एक प्लेन लस्सी. तर ही लस्सी आहे ना, या लस्सीबद्दल जर सांगायचं झालं ना तर ही लस्सी मी पिली होती दादरमध्ये आणि दादरची जी लस्सी आहे ना खूप फेमस लस्सी आहे. छोटंसंच दुकान आहे त्यांचं, पण जी बनवण्याची ट्रेक टेक्निक आहे ना ती मला खूप आवडली त्यांची. आणि माझं कसं आहे ना, एखादं जर काय बनवत असेल ना तर जिज्ञासाने मी बघितल्याशिवाय राहत नाही. रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथं ना बघा, हे रात्री दही लावलेलं आहे मी आणि आपल्याला ना तर बघा अगदी उन्हाळ्यामध्ये कसं होतं, पाणी एकीकडं आणि दूध एकीकडं, दही एकीकडं होतं. जर तुम्ही असं दही लावलं ना तर अजिबात बघा खराब होत नाही किंवा पाणी एकीकडं आणि दही एकीकडं, जसं आपल्याला कापता येईल ना असं हे दही होतं. ते बघा अगदी आरामात यावर रेषा मी पाडल्यात. तर मला काय करायचंय ना, इथं टोप घेतलाय आणि यावर आहे ना आपल्याला हे दही असं काढून घ्यायचं. बघा अगदी घट्टसर आणि अगदी कापता येईल ना असं हे दही तयार होतं. त्यासाठी ना उन्हाळ्यात अगदी व्यवस्थित असं दही लावून घ्यायचंय. आणि मी तुम्हाला मागच्या व्हिडिओ पण मध्ये पण सांगितलं मी दही कसं लावायचं ते दाखवणार आहे. आणि हे असं दही लावलं ना तर बघा अगदी कमी आंबट हे दही होतं. आता यामध्ये ना आपल्याला थोडंसं दूध घालून घ्यायचंय. तर बघा एक घेतलं होतं गच्च भरून हा मग, त्यातला अर्धा मग पाणी घात दूध घातलेले, हे साईडला ठेवूया आणि हे चांगलं असं घुसळून घ्यायचंय. यामध्ये ना आपल्याला पाणी अजिबात वापरायचं नाहीये. तर आपण आहे ना बघा खूप फ्लेवरच्या बनवतो, पण जी मुख्य फ्लेवर आहे ना, आणि काही लोकांना आहे ना अगदी प्लेन आवडती, काही लोकांना बनाना आवडती. तुम्ही यामध्ये कोणताही फ्लेवर तुमच्या आवडीनुसार ऍड करू शकता. ते बघा, आणि शक्यतो आहे ना दही कधीही मिक्सरमधून फिरवून नाही घ्यायचं, नाहीतर मग अगदीच पातळसर होतं. असं घट्टसर राहण्यासाठी मिक्सरमधून नाही घ्यायचं. तर बघा इथं एक मगातलं आहे ना एक मग घेतलं होतं दूध, यातलं मी परत साईडला ठेवले आणि हे चांगलं परत असं घुसळून घ्यायचंय. आणि जशी ही लस्सी का नाही तर दादरला बघा श्रीकृष्ण श्रीकृष्णवाल्यांची म्हणजे एक काय म्हणतात श्रीकृष्ण लस्सी आहे ना ती खूप फेमस आहे आणि ती लस्सी जर तुम्ही पिलात ना तर तुम्हाला दिवसभर भूक लागणार नाही. त्यांची जी करायची पद्धत ती खूप मस्त आहे. आणि बघा अगदी दाटसर अशी करायची, यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. आता तुम्ही ना यामध्ये वेलची सुद्धा घालू शकता, पण मी वेलची नाही घालणार आहे, मी दोन फ्लेवरमध्ये बनवणार आहे. आता इथं मी साखर घेतली तर यामध्ये ना मी दोन चमचे साखर घालून घेणार आहे. तर हे जे दही होतं ना ते कमी आंबट होतं म्हणून साखर यामध्ये कमीच घालणार आहे मी. आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तर बऱ्याचदा बघा आपण काय करतो, यामध्ये बनाना घालतो किंवा कोणतंही फळ घालतात. तर आमच्या इथं तर आहे ना अशी प्लेन लस्सी सगळ्यांना आवडते म्हणून मी प्लेनच करणार आहे. आणि इथं पिठी साखर घातली आहे मी. जर तुमच्याकडं आहे ना ही पिठी साखर आहे ना मी मिक्सरमधून दळून घेतली. जर पिठी साखर घालायची नसली ना तर तुम्ही आहे ना यामध्ये डायरेक्ट जी आपली साखर असते ना अख्खी साखर ती सुद्धा घालू शकता. तर इथं मी दोन फ्लेवरमध्ये बनवणार आहे ना म्हणून यातलं आहे ना थोडंसं यामध्ये काढून घेणार आहे. तर दोन्ही समान काढून घेतलेत. आता इथं आहे ना बघा हा मँगो एसेन्स घेतलाय मी आणि हा आपल्याला अगदी थोडासा घालून घ्यायचा आहे. कसं होतं मँगो नसला ना तर तुम्ही हा मँगो एसेन्स घालून लस्सी केली ना खूप छान लागते, अगदी मँगो सारखा वास येतो या लस्सीला. आता यामध्ये ना आपल्याला घालायचं आहे इथं व्हॅनिला एसेन्स आणि शक्यतो बघा एसेन्स बघा पड टाकतानाच पडला, कमीत कमी वापर करत चला, कारण एसेन्स आहे म्हणून अगदी जास्त घालू नका, नाहीतर मग एसेन्सचा वास सुद्धा जास्त येतो. आता मी ना इथं बर्फ घालून घेणार आहे. दोन ग्लासेस घेतलेत आणि तुम्हाला जर बर्फ नसेल ना घालायचा, नाही घातलात तरी हरकत नाहीये, पण मी इथं एक एकच बर्फ घालून घेतला. आता पहिल्या ह्याच्यामध्ये ना मी मँगो घालणार आहे. बास, फ्लेवर ना खरंच खूप छान लागतो. आता दुसऱ्या ह्याच्यामध्ये ना मी व्हॅनिला घालणार आहे. आणि मला त्यांची लस्सी का आवडती ना ते सुद्धा मी सांगणार आहे तुम्हाला. आता इथं बघा जे तापवलेलं दूध असतं ना घरातलं तेच घेतले. आता यावरची ना आपल्याला दुधावरची अशी साय काढून घ्यायची आहे.
आणि साई आहे ना आपल्याला यावर अशी घालून घ्यायची आहे. तर यावर आहे ना दुधावरची साई खूप छान लागते म्हणून मी घालते. जर तुम्हाला आहे ना दुधावरची साई नसेल ना घालायची, असंच पिलात ना लस्सी तरी खूप छान लागते. पण जी मी लस्सी जिथं मी पिली होती ना तिथली माझी लस्सीची जी चव आहे ना ती मी अजूनपर्यंत विसरली नाहीये. इतकी सुंदर अशी चव लागती त्यांच्या लस्सीची चव. ते बघा, आणि जितकी लस्सी आहे ना साधी असती ना तितकीच प्यायला खूप छान लागती. मुलांना चॉकलेट आवडती, स्ट्रॉबेरी आवडती, कोणत्याही फ्लेवरची तुम्ही करू शकता. पण अशी ना एकदा अगदी साधी आणि सिंपल रसी लस्सी ना तुम्ही पिऊन बघा, खूप आवडेल तुम्हाला. आणि जी दही लावायची टेक्निक आहे ना तर लस्सीचा ना सगळा खेळ बघा दह्यावर अवलंबून असतो. जितकं तुमचं दही आंबट असेल ना तितकीच लस्सी खूप चवीला छान बनते. तर मी यामध्ये ना मँगो आणि व्हॅनिला एसेन्सची बनवली आहे. तर तुम्ही पिस्ता किंवा खस कोणत्या फ्लेवरची बनवू शकता. आणि आमच्या घरात तरी अशी साधी आवडती. तुम्ही साधी करता की अजून दुसरी कुठल्या पद्धतीने करता तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि चॅनलला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा.